हातकणंगलेसाठी मुख्यमंत्र्यांची रात्रभर खलबतं, सोमवारी गांधी मैदानात देणार बूस्टर डोस. जिल्ह्याच्या दौऱ्यावर अचानक आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांचा आढावा घेतला. हातकणंगलेबाबत उशिरापर्यंत खलबतं सुरू होती. अपक्ष आमदारांच्या मध्यरात्री भेट घेऊन त्यांना आमदार प्रकाश आवाडे यांना थांबवण्यासाठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आमदार विनय कोरे आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सोमवारी मुख्यमंत्री शिंदे महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी गांधी मैदानात उपस्थित राहण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्या आहेत. येथील एका खाजगी हॉटेलमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसोबत तब्बल 5 तास बैठक सुरू होती. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, आमदार विनय कोरे, समरजित घाटगे, आमदार प्रकाश आबिटकर आदी उपस्थित होते. हातकणंगले मतदारसंघातून अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार असणाऱ्या धैर्यशील माने यांच्या प्रचारामध्ये काही अडचण येऊ नये यासाठी आवाडे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी हातकणंगले मतदारसंघासाठी महायुतीमधील घटक पक्षांसोबत चर्चा केली. हातकणंगलेमधील महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवण्यासाठी काही ठिकाणी जोरदार प्रयत्न करावे लागणार आहेत. त्रुटी जाणवतील त्या ठिकाणी तात्काळ दुरुस्ती करून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हातकणंगलेमध्ये जास्तीत जास्त मतदान देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जातील असं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी कोल्हापूर मतदारसंघातही ज्या त्या तालुक्यातील नेत्यांनी जास्तीत जास्त मतदानासाठी कार्यकर्ते सक्रिय करावेत अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार राजेश पाटील, माजी आमदार के. पी. पाटील, माजी आमदार अमल महाडिक, माजी आमदार चंद्रदीप नरके, समरजित घाटगे, भरत पाटील, RPIचे शहाजी कांबळे, दलित महासंघाचे मच्छिंद्र सकटे, राहुल देसाई आदी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.